पुणे येथील Porsche accident news. इतर लॅबमध्ये डी एन ए टेस्टिंग केल्यावर रक्ताचे सॅम्पल बदलल्याचे समोर, पोलीस आयुक्तांची माहिती. ससून रुग्णालयातील डॉक्टर अजय तावरे आणि डॉक्टर श्रीहरी हलनोर या दोघा डॉक्टरांना कल्याणीनगर अपघात प्रकरणातील अल्पवयीन मुलाच्या रक्ताच्या नमुन्यात फेरफार केल्याप्रकरणी अटक झाली आहे. या प्रकरणामध्ये सांगताना पुणे शहर गुन्हे शाखेने सोमवारी सकाळपासूनच ससून रुग्णालयातील डॉक्टर अजय तावरे आणि डॉक्टर श्रीहरी हलनोर या दोघा डॉक्टरांना कल्याणीनगर अपघात प्रकरणातील अल्पवयीन मुलाच्या रक्ताच्या नमुन्यात फेरफार केल्याप्रकरणी अटक केली आहे. पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार म्हणाले की आम्ही तावरे आणि हलनोर यांना रक्ताचे नमुने बदलून रक्ताच्या नमुन्याच्या अहवालात फेरफार केल्याप्रकरणी अटक केली आहे. आम्ही हॉस्पिटलमधील संपूर्ण प्रक्रियेचा अभ्यास केला असता फेराफेरी लक्षात आली. त्यानंतर आमच्या टीमने दोन डॉक्टरांना अटक करण्याचा निर्णय घेतला. दोघेही हॉस्पिटलच्या फॉरेन्सिक विभागात नेमणुकीस आहेत. अपघातानंतर मेडिकल टेस्टसाठी या अल्पवयीन मुलाला आणला असता सॅम्पल बदलण्यात आलं. पुणे पुणे पोलिसांनी इतर लॅबमध्ये या मुलाचं डी एन ए टेस्टिंग केल्यावर ही माहिती समोर आली आहे. एवढंच नाही तर धनिक पुत्राचे रक्ताचे नमुने घेऊन ते कचऱ्याच्या डब्यात फेकून दिल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी ही माहिती दिली आहे.